नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran Nanded येथे जे आहे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या अंतर्गत जे आहे इलेक्ट्रिशियन तसेच वायरमन झालेल्या उमेदवारांकडून जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर ती आहे 200. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडचे 100 रिक्त जागा आहे आणि वायरमन या ट्रेडचे सुद्धा 100 रिक्त जागा आहेत. यामध्ये जे आहे इच्छुक उमेदवारांना दिनांक 6 जानेवारी 2025 ते 15 जानेवारी 2025पर्यंत जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं आहे. यासाठी जे आहे त्यांनी इस्टॅब्लिशमेंट ID दिलेला आहे E021727, त्यानंतर 4 वेळा 0 आणि 9 असा इस्टॅब्लिशमेंट ID आहे. यावरती जे आहे तुम्ही अप्रेंटिसशिप इंडियावरती हा इस्टॅब्लिशमेंट ID search करून जे आहे यासाठी अप्लाय करू शकता किंवा तुम्हाला डायरेक्ट ट्रेड लिंक पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन जे आहे तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार अप्लाय करू शकता. त्यानंतर जे आहे इथे दिलेलं आहे की 6 जानेवारी 2025 पासून 15 जानेवारी 2025 पर्यंत जे उमेदवार यासाठी अर्ज करतील त्यांचाच यामध्ये जे आहे विचार केला जाणार आहे. यामध्ये तुमची जी निवड राहणार आहे ही फक्त आणि फक्त ITIच्या गुणांच्या टक्केवारीच्या नुसार जे आहे करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे त्यांनी येथे दिलेलं आहे. यामध्ये तुमची जे काही शैक्षणिक पात्रता आहे ही NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून झालेली असली पाहिजे. यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करताना जे काही तुमचं प्रोफाईल आहे हे 100% कंप्लीट असलं पाहिजे. वयोमर्यादाची अट दिलेली आहे. तुमचं जे वय आहे हे किमान 18 वर्ष, जास्तीत जास्त 27 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी यामध्ये 5 वर्षाची अट जी आहे शिथिल करण्यात आलेली आहे. सदर भरतीकरिता Nanded जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जे आहे Nanded जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांनी यासाठी अर्ज करायचा आहे. इतर जिल्ह्यातील उमेदवाराचा जो आहे यामध्ये विचार केला जाणार नाही, अशा प्रकारे इथे आहे. त्यानंतर जे आहे निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना जे आहे Nanded मंडळ कार्यालय, त्यानंतर Nanded शहर, Nanded ग्रामीण, त्यानंतर भोकर व देगलूर या विभागामध्ये जे आहे हे डिस्ट्रीब्यूट केले जाईल आणि त्यानुसार जे आहे त्यांना तेथे अप्रेंटिस करण्याची संधी दिली जाईल. यामध्ये जे आहे तुमची कागदपत्र तपासणीसुद्धा केली जाईल. त्यामध्ये काही कागदपत्र मध्ये जर काही तफावत आढळली किंवा काही माहिती चुकीची आढळली तर तुमची जी निवड आहे ही रद्द करण्यात येईल. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच जे आहे नोटिफिकेशननुसार जे आहे ट्रेडनुसार तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.